संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊरमध्ये फटाके तसेच डीजेचा कर्णकर्कश आवाज पुन्हा वाढल्याने या जंगलातून प्राणी पशु पळाले असल्याची माहिती समोर आली आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी चांदण्याच्या लख्ख प्रकाशांमध्ये झालेल्या गणनेमध्ये फक्त एकसष्ट वन्यजीवांची नोंद झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत प्राण्यांची संख्या अर्धीच आहे. विशेष म्हणजे पाणवाट्यावरती बिबटे आलेच नसल्याची बिबट्याची गिनतीच झाली नाही. दरम्यान प्राणी वाचवायचे असल्यास येऊरच्या हुल्लडबाजीला लगाम घालावा अशी मागणी पर्यावरणप्रेमींनी केली आहे. बुद्ध पौर्णिमेला चांदण्यांच्या प्रकाशामध्ये राज्यात सर्वच राष्ट्रीय उद्यानांमध्ये प्राण्यांची शिरगणती करण्यात आली. त्यानुसार एकशे तीन चौरस किलोमीटर पसरलेल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या हद्दीतील येऊरच्या पाणवठ्यांवरती मचान बांधण्यात आले होते. त्यावर बसलेल्या स्वयंसेवकांनी प्राण्यां आणि पक्ष्यांची ग त्यावर बसलेल्या स्वयंसेवकांनी प्राणी आणि पक्ष्यांची गणना केली आहे. त्यानुसार जंगलात सत्तर लंगूर, एकोणीस वट वाघुळे, आठ माकडे, सात घुबडं, सांबर, मुंगूस, रानमांजर, सर्प असे एकूण एकसष्ट वन्यप्राण्यांची नोंद करण्यात आलेली आहे.